नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कृषी दिनानिमित्ताने नावीन्यपूर्ण उपक्रम राबविणाऱ्या शेतकऱ्यांचा करण्यात आला सन्मान. कृषी विभाग, जिल्हा परिषद धुळे, कृषी विभाग प्रकल्प संचालक आत्मा, पंचायत समिती धुळे व कृषी महाविद्यालय धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्ताने कृषी दिवस साजरा करण्यात आला. दरम्यान कृषी दिनाचे औचित्य साधत धुळे जिल्ह्यातील काही प्रगतिशील शेतकरी तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणाऱ्या शेतकऱ्यांचा धुळे जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान आजच्या या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण कृषी दिन का साजरा करतो, त्याचं महत्त्व काय, आवश्यकता काय? आज किंबहुना आज आपल्याला या दिनाचं साजरा करताना महत्त्व आज एवढं कळत असेल, जेव्हा आपण आपला देशाचा, आपल्या राज्याचा भूतकाळ उघडून पलटला तर कळतं की स्वातंत्र्यानंतर बरेच जवळपास 25 वर्ष आपल्याकडे भूकमारी होती. शेती ही आपली मागासलेली होती. शेती विकासासाठी अनेक लोकांनी, अनेक शेतकऱ्यांनी, अनेक त्या तत्कालीन जे नेतृत्व होतं त्यांनी आपली आहुती दिलेली आहे आणि 1970च्या दशकामध्ये आपल्याला हरित क्रांती आली आणि आपला देश हे कृषी प्रधान देश म्हणून ओळखच्या दिशेने आपण प्रगती केलेली आहे. आज सुद्धा आपल्या जवळपास 50% लोकसंख्या ही कृषीवर डायरेक्टली इनडायरेक्टली अवलंबून आहे. देशाच्या एकूण उत्पन्नामध्ये कृषीचं 17% एवढं योगदान आहे. कृषी सोबत सोबत जे शेतीपूरक व्यवसाय आहेत, अतिशय महत्वाचं योगदान आपल्या शेतकरी बांधवांचं आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये आज सुद्धा आहेच. 1960-70च्या दशकामध्ये जय जवान जय किसानचा नारा तत्कालीन माननीय पंतप्रधान मोदींनी केला होता. त्याचं महत्व हेच होतं की किसान शेतकऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये किती आहे. आज हे बघून आनंद होतोय की कृषीमध्ये काही महिला शेतकरी सुद्धा अग्रेसर राहून एक नवीन प्रगतीच्या दिशेने पाऊल उचलत आहेत आणि त्यांचाही सन्मान आज विभागातर्फे झालेला आहे. तर मी पुनश्च एकदा प्रशासनाच्या वतीने कृषी विभाग यांचं अभिनंदन करतो की त्यांनी या कार्यक्रमास फार चांगलं नियोजन करून जे शेतकरी चांगलं काम करतात त्यांचा मानसन्मान केला.